एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
पेन्शनर्स डे निमित्त पेन्शनर्स असोसिएशनची सभा संपन्न. सभेमध्ये पत्रकार मोहम्मद फारूक सर यांचा करण्यात आला सत्कार. पेन्शनर्स डे निमित्त खामगाव येथील क्रियाशील पेन्शनर्स असोसिएशनची सभा 17 डिसेंबर 2023 रोजी श्री अर्जुन खिमजी नॅशनल हायस्कूल, खामगाव येथे संपन्न झाली. या सभेच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष BR Hursad हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर चेतन साटोटे, GN Brahmane, सत्कारमूर्ती ज्येष्ठ पत्रकार मोहम्मद फारूक, शंकरराव वानखडे, बाबूसिंग चव्हाण मंचावर विराजमान होते. सभेमध्ये संस्थेच्या दिवंगत सभासदांना श्रद्धांजली अर्पित करण्यात आली. तसेच राष्ट्रपती डॉक्टर जाकीर हुसैन राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल ज्येष्ठ पत्रकार मोहम्मद फारूक सर यांचा संस्थेच्या वतीने शाल, पुष्पहार आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तसेच संस्थेला देणगी देणाऱ्या मान्यवरांचा व वयाची 75 वर्षे पूर्ण करणाऱ्या 19 आजीव सभासदांचाही सभेमध्ये सत्कार करण्यात आला.